मी पहावे तू दिसावे, पारणे या मनाचे फिटेना, अंतरीची अंतरेही कातरीही सारी मिटेना, हीच प्रीती हीच भीती वीणा दोघातलीही तुटेना, हेच कोडे रोज थोडे सोडवावे तरीही सुटेना, आस मुकल्या जीवनाची आज खुलता कळी खुलेना, वाट चुकल्या या मनाची आज खुलता कळी खुलेना. Thank you. नमस्कार, TV Maharashtra news चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. मी डॉक्टर रोहिणी जाधव. माझं बालपण हे माझ्या गावी गेलं. लातूर जिल्ह्यामध्ये आमचं गाव आहे, रेणापूर तालुक्यामध्ये. माझे वडील हे पदवीधर शिक्षक असल्यामुळे ते जिल्हा परिषद शाळेत होते. त्यामुळे आमचं पूर्ण बालपण हे दहावीपर्यंतच आम्ही जिल्हा परिषद शाळेतच शिकून मोठे झालेले आहोत. तसंच आम्ही एकूण 3 भावंड आहोत. एक माझा मोठा भाऊ, मी आणि नंतर माझा छोटा भाऊ, असं आम्ही तिघ जण आहोत. आई वडिलांचं म्हणजे माझे वडील श्री दशरथ ज्ञानोबा वाकडे, ते पदवीधर शिक्षक होते. जिल्हा परिषदमध्ये शिक्षक होते ते. आमच्या गावापासून जवळ त्यांचं नोकरीचं गाव होतं. त्यामुळे आमचं बालपण हे आमच्या मूळ गावी रेणापूर तालुक्यात गेलेलं आहे. माझं आणि आम्ही तिघं भावंड आहोत. माझा मोठा भाऊ राहुल दशरथ वाकडे, मी रोहिणी दशरथ वाकडे आणि माझा छोटा भाऊ आहे तो रोहित दशरथराव वाकडे असा आहे. आणि आम्ही लहानपणापासूनच म्हणजे वडील शिक्षक असल्यामुळे वडिलांचं आमच्या सर्वांवर चांगलं लक्ष असायचं. इव्हन अभ्यासामध्ये रोजचं शाळेतून जे शिकवले तो अभ्यास घेणे किंवा वडील आमचे खूप पहिल्यापासूनच फार कडक शिस्तीचे आहेत. त्यामुळे आमचा पूर्ण अभ्यास वगैरे आमचे वडील घ्यायचे आणि शिक्षकांना वगैरे ते नेहमी संपर्कात असायचे. त्यामुळे आमचा जो काही प्रोग्रेस आहे तो दैनंदिन आमच्या वडिलांना माहितीच होऊन जायचं की आम्ही काय करतोय, किती मार्क्स आले, काय ते सगळं आमच्या वडिलांपर्यंत ती माहिती पोहोचलेलीच असायची. तसंही मी दहावीपर्यंत म्हणजे टॉपरच होते, त्यामुळे म्हणजे भीतीचं काही कारण नव्हतं. पण आता आम्ही तिघही चांगल्या म्हणजे पदावर काम करतोय, फक्त आई वडिलांच्या कष्टामुळे. माझा मोठा भाऊ आहे तो राहुल, माझा राहुल भैया, तो फायनान्समध्ये सध्या मॅनेजर या पदावर काम करतोय. मी डॉक्टर झालेली आहे. माझं शिक्षण हे BMS झालेलं आहे.
मग आणि माझा छोटा भाऊ हा कॉमर्स साईडला घेतला. त्याला पूर्वीपासूनच अगदी व्यवसायाचंच वेड होतं, अगदी शालेय जीवनापासूनच. आणि माझा चुलत भाऊ एक आहे, म्हणजे माझी मोठी आई, असा आमचा परिवार आहे. आणि पहिल्यापासूनच मोठी आईची खूप माया लागलेली आहे आम्हाला. आणि माझा जो चुलत भाऊ आहे म्हणजे सतीश वाकडे म्हणून, त्याच्याबद्दल मला सांगायला फार आवडेल. तो जो होता म्हणजे सुरुवातीला त्याला अकाउंटंट म्हणून रेणा सहकारी साखर कारखान्यावरती त्याला जॉब लागलेला. ते अगदी 8 ते 10 किलोमीटर होतं घरापासून, पण त्याचा प्रवास अगदी झिरो टू हिरो पर्यंतचा असा त्याचा प्रवास आहे. म्हणजे सुरुवातीला खूप पायपिटीचाच प्रवास होता त्याचा. त्याच्यानंतर त्याचा स्वभाव म्हणजे इतका शांत, संयमी, समजूतदार आणि समोरच्याला आदर देणे ह्या आणि एकदम मितभाषी स्वभाव होता त्याचा, म्हणजे आहेच आहे. या स्वभावामुळे तो आता महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांच्या स्वप्नातून साकारलेला मांजरा शुगर इंडस्ट्रीज कारखान्याचा आता सध्या तो MD या पदावर कार्यरत आहे. ही गोष्ट आम्हा सर्वांसाठी खूप जास्त अभिमानास्पद आहे. आणि माझा छोटा भाऊ आहे तो पहिल्यापासूनच त्याला व्यवसायाचं अत्यंत वेड होतं आणि त्याला प्रोत्साहित करणारा हा माझा दुसरा भाऊ म्हणजे सतीश वाकडेच होता की लहानपणापासून की तुला व्यवहारिक नॉलेज जास्त आहे. त्याचं प्रोत्साहन हा सतीश वाकडे भाऊच होता. मग त्यांनी शालेय शिक्षण वगैरे तर कंप्लीट केलं, MCom आहे तो आता. पण त्यांनी वयाच्या 21व्या वर्षीच त्यांनी टेक्स्टाईल मार्केटिंग, टेक्स्टाईल व्यवसाय चालू केला आणि त्यामध्ये तो अगदी 2 ते 3 वर्षात तो आता पूर्ण रेणापूर तालुक्यामध्ये त्याची आगळी वेगळी अशी निर्माण त्यांनी युवा उद्योजक म्हणून केलेली आहे. तसेच तो म्हणजे सल्लागार सुद्धा आहे. आता आमच्या फॅमिलीत कुठलीही आमची काही म्हणजे गुंतवणूक असेल किंवा काही असेल तर वडील सुद्धा त्याचा सल्ला घेतात दरवेळी. आणि त्याचा सुद्धा अथक परिश्रम आणि त्याचं जे सातत्य आहे व्यवसायातलं ते अगदी त्याच्याकडूनही खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे माझे दोन्ही भाऊ आणि आमची फॅमिली याच्याबद्दल मला खूप जास्त अभिमान आहे. आणि माझा मोठा भाऊ जो आहे तोही म्हणजे अगदी म्हणजे आयुष्यात कितीही अडचणी आल्या, काही जरी झालं तर माझा फर्स्ट कॉल हा त्याला असतो, कारण तो माझा खूप जास्त मेंटल सपोर्ट आहे की म्हणजे काही जरी झालं तरी तो इतका शांत आणि इतक्या चांगल्या पद्धतीने समजून घालू शकतो समोरच्याला की नाही आपण असं केलं पाहिजे थोडं, म्हणजे तो काउन्सिलिंग खूप जास्त छान करतो. त्यामुळे कधीही काही अडचण आली किंवा काहीही मला प्रॉब्लेम असेल तर मी पहिलं त्याचं ओपिनियन नक्कीच घेते माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये. आईनंतर जर मला सगळ्यात जास्त कोणी प्रिय असेल तर ती माझी आत्या आहे, मंजुषा माणिक पवार. तिनेही लहानपणापासून आमचं खूप म्हणजे संगोपनात तिचाही हात खूप मोठा आहे आणि तिच्यापासूनही आम्हाला खूप काही शिकायला मिळालं आणि ती अजूनही मला पदोपदी खूप छान मार्गदर्शन करते. त्यामुळे मला आत्याचाही तितकाच अभिमान आहे. आणि हे सगळं करत करत इतक्या जबाबदाऱ्या निभवत सुद्धा माझ्या आईने म्हणजे शैक्षणिक संस्कार आणि इतर संस्कारामध्ये म्हणजे खूप अभिमान वाटतो माझ्या आईला की तिने जे संस्कार दिले ते संस्कार आम्ही आता पुढच्या पिढीला देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ही आईची ही भूमिका आईने खूप छान पद्धतीने निभावलेली आहे. हे सगळं करत असतानाच माझी आई शोभा दशरथ वाकडे, हिचं तर म्हणजे खूपच म्हणजे आईपासून खूप काही शिकण्यासारखं मिळालं. कारण माझी जी आई आहे म्हणजे माझी आजी म्हणजे लग्नाच्या अगोदरच आजीचं निधन झाल्यामुळं खूप कमी वयातच आईवरही खूप साऱ्या रिस्पॉन्सिबिलिटी झाल्या. माझी आत्याही त्यावेळी छोटीच होती आणि आईने ते इतक्या उत्तमपणे सांभाळून घेतलं की आता माझ्या आईचं अक्षरशः सगळ्या गावात असं कौतुक करतात. त्यामुळे मला माझ्या आईचा तर सार्थ अभिमान आहे त्याबद्दल. माझी शाळा सुरुवातीला जिल्हा परिषदमध्ये शिक्षण घेतलं. जिल्हा परिषद शाळा ही 7वी पर्यंत होती. त्याच्यानंतर पुढचं शिक्षण हे आमच्याच गावातली शिवाजी शाळा म्हणून होती, तिथे कंप्लीट झालं. माझी शाळेची मैत्रीण ही सीमा आहे. सीमा मला खूप क्लोज आहे आणि सुदैवाने तीही आता याच सिटीत राहते. सोलापूर सिटीतच आम्ही दोघीही राहतो आता सध्यालाही. त्याच्यानंतरचं माझं 11वी 12वी म्हणजे 10वी नंतर म्हणजे 10वीमध्ये खूप छान स्कोर आला. मग त्यानंतर पप्पाने डिसिजन घेतला की आता पुढील शिक्षण हे आपण लातूरला करूयात. मग लातूरमध्ये आल्यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांच्याच कॉलेजमधनं माझं 11वी 12वीचं शिक्षण झालं. तिथनं मग PCB group घेतलेला, क्रॉप सायन्स, आणि मग तिथे खूप छान मार्क्स आले. त्यावेळेस माझी CET ची लास्ट बॅच होती आणि मग तिथून पुढे प्रवास चालू झाला तो वैद्यकीय क्षेत्रात. तो म्हणजे तेही विलासरावजी देशमुखचंच कॉलेज आहे, म्हणजे त्यावेळेस मांजरा कॉलेज असं म्हणून ओळखायचे. आता त्याच कॉलेजचं नाव बब्रुवान विठ्ठलराव काळे आहे. तिथे माझं वैद्यकीय शिक्षण पूर्ण BMS ची डिग्री मी त्या कॉलेजमधनं घेतली. तेव्हाच्या माझ्या मैत्रिणी म्हणजे मला खूप जास्त क्लोज असलेल्या श्रुती देशपांडे आणि नंदिनी सदापुरे ह्या माझ्या खूप जास्त क्लोज मैत्रिणी आहेत. माझं आवडतं गाणं, मला मराठी मोटिवेशनल सॉन्ग सगळेच आवडतात. त्यामध्ये हा रंग चोडू दे किंवा आता थांबायचं नाही किंवा विजेता टायटल सॉन्ग आहे ते मला खूप आवडतं. माझा आवडता रंग आहे गुलाबी.
आवडतं पर्यटन स्थळ आहे महाबळेश्वर आणि आवडता पदार्थ आहे, मला पोहे फार आवडतात, स्पेशली माझ्या आईने बनवलेले. त्यानंतर माझी बेस्ट मैत्रीण तर मी सांगितले, श्रुती आणि नंदी माझे बेस्ट फ्रेंड आहेत. आणि आता त्या दोघीही, श्रुती जी माझी फ्रेंड आहे ती आता पुढे MS surgeon केली, तिची आता पुण्यामध्ये चांगली वेल प्रॅक्टिस आहे आता तिचीही. आणि नंदिनीने डर्मामध्ये केलेलं आहे, तिचंही सध्या डर्मा 18 स्किन केअर आहे, ती पुण्यामध्ये तिची अगदी छान प्रकारे प्रॅक्टिस चालू आहे. माझा आवडता चित्रपट आहे तारे जमीन पर आणि माझा आवडता हिरो आहे आमिर खान. ऑब्व्हियसली त्यांच्या कन्सेप्ट इतक्या छान आणि वेगवेगळ्या विषयावर असतात ना, so my favourite hero is Aamir Khan. त्याच्यानंतर अभिनेत्री दीपिका पदुकोण आवडते मला. त्याच्यानंतर आवडता गायक हा आदर्श शिंदे आहे आणि आवडती गायिका ही श्रेया घोषाल आहे, जी मला खूप आवडते. माझ्या आयुष्यात सरांचं स्थान खूप म्हणजे मंदिरातल्या देवासारखं आहे की म्हणजे सरांमुळेच आज जे काही आहे मी ते फक्त सरांमुळे आहे. सर मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतात आणि सरांचं म्हणजे सर मला कधीही कुठल्या गोष्टीत अडवत नाहीत. आणि लग्नानंतरही मी डिग्री घेतल्यानंतरही मी नंतर योगामध्ये डिप्लोमा केला, परत काउन्सिलिंगमध्ये मी कोर्स केला. त्यामुळे सरांचंही नेहमी असं सांगणं असतं की तू कंटिन्यू शिकत राहा. त्यामुळे मला शिक्षणाच्या बाबतीत कधीही कुणी कुठे अडवलं नाही. त्यामुळे सरांना मी अगदी मनापासून thank you म्हणते, कारण जे काही आज मी आहे किंवा जे काही करू शकते ते केवळ फक्त सरांच्या सपोर्टमुळे करू शकते. So thank you so much. MS final इयरला असतानाच म्हणजे सरांकडून स्थळ आलेलं मला लग्नासाठी आणि ऍक्च्युली आमची काहीही तयारी नव्हती म्हणजे आणि म्हणजे कुणाच्याच काही लक्षात नव्हतं की लग्नाचं वगैरे असा प्रस्ताव असं नव्हतंच अजून, कारण माझं शिक्षण बाकी होतं. मी फायनल इयरला असतानाच म्हणजे सरांचं स्थळ आलं आणि त्यानंतर मला पप्पाने सांगितलं की आपण फार काही करणार नाही, फक्त ते येऊन आपल्याला बघून जातील, फक्त तू त्या दिवशी घरी थांब. कारण म्हणजे मी कम्प्लिटली अगेन्स्ट होते, कारण इतक्या लवकर तर म्हणजे डोक्यातही नव्हतं, कारण डिग्री आणि बाकीचे सगळे विषय होतेच. पण सर नेमकं म्हणजे तो कार्यक्रम झाला ते बघून गेले आणि तिकडून लगेचच होकार कळवला गेला त्यांनी. खरं तर मला खूप वाईट वाटलं होतं, पण माझं कारण माझं शिक्षण वगैरे सगळं इनकम्प्लीट होतं आणि <clears throat> कसलीही मानसिक तयारी नव्हती तेव्हा लग्नाची. पण पप्पांनी किंवा आईंनी म्हणजे असं सगळ्यांनी म्हणजे कन्व्हिन्स केलं आणि पप्पांनी बघितलं की म्हणजे सर जे आहेत ते रेडिओलॉजिस्ट आहेत आणि मग सरांची डिग्री आणि ओव्हरऑल सगळ्याच गोष्टी बघितल्यानंतर म्हणजे सरांची जादू माझ्या वडिलांवर झाली आणि माहिती नाही मग पप्पांनीही होकार कळवला आणि मग अशा पद्धतीने आमचं म्हणजे 2015 साली जानेवारीमध्ये सर बघायला आले होते आणि मे मध्ये तर लग्नही झालं लगेचच. 28 मे 2015ला आमचं लग्न सोहळा पार पडला. त्यानंतर लग्नानंतरचा म्हणजे प्रवास माझ्यासाठी थोडा हेक्टिक होता, कारण कॉलेज आणि परत इकडचं म्हणजे सगळ्या गोष्टी मला थोडेसे खूप जास्त कष्ट घ्यावे लागले त्यावेळेस. आणि फायनल इयर होतं, त्यामुळे अभ्यासाचाही भरपूर लोड होता. आणि स्पॉन्टेनियसली आफ्टर 4-5 मंथ्स, म्हणजे 4-5 मंथ्स नंतरच स्पॉन्टेनियस कन्सेप्शन झालं आणि माझी मुलगी शौर्या ती 9 महिन्यानंतर जन्माला आली. म्हणजे 2016 18 जून 2016ला तिचा जन्म झाला. तिचं नाव शौर्या असं ठेवलं आम्ही. आणि ह्या ह्या सगळ्या गोष्टी करत असताना म्हणजे माझ्यावर खूपच रिस्पॉन्सिबिलिटी होती, कारण एकतर फायनल इयर होतं, त्याच्यानंतर कन्सिव्ह झालेलं होतं. म्हणजे फायनल इयरच्या एक्झामला म्हणजे मी 3-4 मंथ्स ANC होते आणि मग अचानकच मी एवढी बदललेली पाहून म्हणजे माझ्या सगळ्या वर्ग मित्रमैत्रिणींना डाऊट आलेला की म्हणजे ही इतकं म्हणजे नेहमी जीन्स आणि हे घालणारी मुलगी अचानकच पंजाबीवर का आली आहे. म्हणजे त्यांना मग डाऊट आला की म्हणजे काहीतरी गुड न्यूज आहे किंवा काहीतरी वेगळं आहे असं. आणि मग सगळ्यांना नंतर कळलंच की, आणि एकतर एक्झाम हॉल पण अक्षरशः सिक्स फ्लोअरवरती होता, गव्हर्नमेंटलाच नंबर आलेला लातूरच्या. आणि म्हणजे तेव्हा खूपच म्हणजे परिश्रम घ्यावे लागले मला. आणि एकतर हायपरमेसिसचा, वोमिटिंगचा त्रास होत होता, पण सगळ्या गोष्टी मी क्रॉस करत करत गेले. आणि माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण म्हणजे एकतर ANC चांगल्या पद्धतीने पार पडली, नंतर डिलिव्हरी झाली, मुलगी जन्माला आली, तो तर होताच. पण एवढं सगळं करत असताना मी फायनल इयरला होते, मी फायनल इयरची एक्झाम दिली होती आणि जेव्हा मी पास झाले म्हणजे डिग्री हातात आली, तो क्षण माझ्यासाठी खूप जास्त आनंदाचा होता. कारण किती नाही म्हणलं तरी माझं पप्पाचं नेहमी व्हायचं की तुम्ही फायनल इयरला माझं एवढं सगळं लग्न आणि हे सगळं केलात, तर मग पप्पा म्हणायचे काही होत नाही, तू करशील मॅनेज, तुला होईल सगळं असं तसं. आणि मग नंतर जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा पप्पाच म्हणले की अरे वा बेटा, म्हणजे तुला एका वर्षात तू 3 डिग्री अचीव्ह केलीस, म्हणजे एक लग्न, दुसरं म्हणजे फायनल इयरची एक्झाम म्हणजे डॉक्टरची डिग्री आणि तिसरं म्हणजे मुलगी, असं झालेलं होतं. म्हणजे हे पप्पांना बोलण्यासाठी इझी होतं, पण हा माझा प्रवास कठीण होता. पण माझ्या ह्या प्रवासामध्ये माझ्या 2 मैत्रिणी नंदी श्रुतीने मला इतकी साथ दिली होती ना की म्हणजे मला हायपरिमेसिसचा प्रचंड त्रास होत होता. तर माझी मैत्रीण अक्षरशः मी झोपलेली असायची आणि ती माझ्यासाठी म्हणजे वाचून दाखवते आणि आम्ही दोघी मिळून अभ्यास करायचो नेहमी. सो मला श्रुतीचं इतका म्हणजे खूप जास्त मला श्रुतीचा इतका सपोर्ट मिळालेला आहे किंवा मग जर्नल्सचे बॅग वर घेऊन जाणं असो काही असो तर ती स्वतः कॅरी करायची. म्हणजे मी इतकी भाग्यवान आहे की मला मैत्रिणी सुद्धा देवाने तितक्या छान पाठवल्या होत्या. सो असा माझा हा प्रवास होता. त्यानंतर पप्पाच म्हणायचे सासऱ्यांना की आणि त्याच्यानंतर इकडचेही लोक म्हणजे खुश होते तसं, म्हणजे सासऱ्यांनी पण म्हणले अरे वा रोहिणी, म्हणजे माझे मोठे सासरे यांना त्यांनी पण मला बोललेलं की अरे वा छान झालं की पप्पा म्हणतच होते की ती क्रॉस करणार आणि तू ते करून दाखवलंस, आम्हाला तुझा खूप अभिमान आहे. तेही नेहमी माझं कौतुक करत असतात. आवडता दागिना तसं मला फारशी दागिन्यांची आवड नाहीये, पण मला गळ्यातले आणि कानातले घालायला आवडतात. आवडता पोशाख माझा घागरा ओढणी आहे, मला आवडतं घालायला आणि साडीही मी क्वचित घालते, मला तेही आवडतं. पुस्तक आहे मनाच्या अंतरंगात, डॉक्टर मिलिंद पोद्दार सरांनी लिहिलेलं, खूप अतिशय छान बुक आहे ते. जेव्हा मी काउन्सिलिंगमध्ये डिप्लोमा करत होते तेव्हा मला खूप जास्त उपयोग झाला त्या बुकचा. आणि त्याच्यानंतर माफी कुणाची मागायची असेल तर कळत नकळतपणे मी माझ्या आई वडिलांना खूप दुखावलं असेल अर्ली मॅरेज आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे, तर त्याकरता मी माझ्या आई वडिलांची अगदी मनापासून माफी मागते. आणि कळत नकळत जर माझ्याकडून काही कुणाला मन दुखावलं गेलं असेल तर त्यांची सर्वांची मी अगदी मनापासून माफी मागते. माझी आवडती गाडी आहे i20, ज्यावर मी ड्रायव्हिंग शिकलेली आहे. आणि जर मी ह्या क्षेत्रात आले नसते तर, कारण सुरुवातीपासूनच असं माझ्या मोठी आईनी बिंबवलं गेलं होतं. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हाच तिने फिक्स केलं होतं की मी डॉक्टर बनणार आहे. कारण लातूरमध्ये ज्या हॉस्पिटलमध्ये माझा जन्म झाला त्या डॉक्टरांचं नाव माया होतं. सो मला घरी मला सगळे माया नावानेच बोलवतात आणि ते त्याच क्षणाला जणू काही फिक्स झालं होतं की मी डॉक्टरच बनणार आहे. यामागे माझ्या मोठी आईची खूप सकारात्मक शक्ती वर्क केलेली आहे. सो मोठी आईला माझा खूप खूप म्हणजे मोठी आईला मी माझ्या आयुष्यात खूप मोठं स्थान आहे मोठी आईचं सुद्धा. आणि माझं आवडता पक्ष मी काही नाही सांगू शकत. आवडता नेता आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. तुम्ही जो सेगमेंट सांगताय की आवडत्या व्यक्तीला कॉल करायचा आहे, सो मी माझ्या आजीला कॉल करते. हॅलो हॅलो आजी, मी तुझी नात बोलतीये. अगं आजी, मी तुझी नात बोलतीये. तुझ्याबद्दल खूप काही ऐकलंय. हो, म्हणजे सगळेजण मला तेच म्हणतात की भागीरथीची दुसरी झलक आहेस तू. हो, मी स्वतःला खूप भाग्यवान समजते ग, पण तुझी माझी कधी भेटच नाही ना झाली. हम्म.
बरं ठीक आहे, तू जिथून असशील ना तिथून मला बघत राहा, आशीर्वाद देत राहा. आणि तू जे काही फुलबाग फळबाग जे काही तू लावली होतीस ना, ती आता इतकी बहरली आहे ना, तू प्लीज जिथे असेल ना तिथून ती बघ प्लीज. आणि तिथून तुझा आशीर्वाद आशीर्वाद प्लीज. हो, खूप म्हणजे आता हो, तुझे सगळे नातू वेल सेटल आहेत. हो, फक्त तुझी कमी आहे. तू जिथं कुठे असशील ना तिथून तू फक्त आम्हा सर्वांना आशीर्वाद दे फक्त. आपली कधीही भेट नाही होऊ शकली, पण मी तुला म्हणजे पदोपदी मी तुझं स्मरण करत असते आणि जे काही काकूंकडनं, मोठी आईकडनं मी तुझ्याबद्दल ऐकते ते मला खूप चांगलं वाटतं. आणि तू जे काही म्हणजे पप्पांना वगैरे शिकवण दिली आहेस ते म्हणजे पप्पांनी मला कधीही मुलीमध्ये आणि मुलामध्ये कधीही भेद नाही केला. म्हणजे अगदी जसं दोघा म्हणजे राहुलला आणि रोहितला वाढवले सेम तसंच त्यांनी मलाही वाढवलं. ही तुझीच शिकवण आहे. आणि आता तू जिथे कुठे आहेस ना तिथून बघत राहा, आशीर्वाद देत राहा. आणि मी खरं तर खूप भाग्यवान समजत होते अगं स्वतःला, पण एका गोष्टीमध्ये ही माझी खूप मोठी खंत आहे की आपली कधी भेट नाही होऊ शकली. तू जिथे कुठून असशील ना तिथनं मला आशीर्वाद देत राहा. तेरा मेरा रिश्ता है कैसा, एक पल दूर गवारा नहीं. तेरे लिए हर रोज है जीते, तुझको दिया मेरा वक्त सभी. कोई लम्हा मेरा ना हो तेरे बिना, हर सांस पे नाम तेरा. ओ क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो, जिंदगी अब तुम ही हो. चैन भी मेरा दर्द भी, मेरी आशिकी अब तुम ही हो. Thank you.